नमस्कार मैत्रिणींनो, मी अनिशा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण छोट्या आवळ्यांचा मोरावळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी असे छोटे आवळे घेतलेले आहेत. हे साधारण आपले अर्धा किलो आवळे आहेत. अर्धा किलो आवळ्यासाठी आपण अर्धा किलो साखर घेणार आहोत. जेवढा आपला आवळा असेल तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. त्यानंतर हे सर्व आवळे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एका चाळणीमध्ये आपण हे टाकून घेणार आहोत. माझे सर्व आवळे एकदाच बसलेले आहेत, त्याच्यामुळे मी सर्व आवळे या चाळणीमध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यानंतर ही चाळणी आपल्याला पातेल्यावर व्यवस्थित ठेवून द्यायची आहे आणि त्यावर घट्टसर असं झाकण ठेवायचं आहे. वाफ बाहेर आली नाही पाहिजे. 5 मिनटं हे आवळे आपण वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर झाकण काढून पाहायचं आहे. हे आवळे मऊसर असे होतात, जास्त वेळाला वाफवायची गरज नाही पडत. त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये ही अर्धा किलो साखर मी टाकून घेणार आहे आणि त्यानंतर वाफवलेले आवळे आपण यामध्येच टाकून घेणार आहोत. यासाठी आपल्याला जाडसर अशी कढई घ्यायची आहे. तुम्ही पातळ कढई जर घेतली तर आपल्या आवळ्यांना कलर लवकर येतो आणि साखरेचा पाक होत नाही, साखर तशी शिल्लक राहते. त्याच्यामुळे आपल्याला जाडसर अशीच कढई घ्यायची आहे आणि हे लगेच आपल्याला सारखं मिक्स करून घेत राहायचं आहे, जेणेकरून खाली साखर चिकटत नाही. आपल्याला हे साखरेचा पाक होईपर्यंत सतत याला हलवत राहायचं आहे. साखरेचा पाक व्हायला इथे आपली सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने थोडी साखर शिल्लक आहे आणि काही साखरेचा पाक झालेला आहे, तरी आपण याला सतत हलवत राहायचं आहे. त्यानंतर पूर्ण साखर आपली विरघळली आहे, पाक तयार झालेला आहे. तरीही आपल्याला अधूनमधून या आवळ्यांना छान कलर येईपर्यंत हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता पाकाला उकळी यायला लागलेली आहे. आपल्याला अधूनमधून हलवत याला छान कलर आणून घ्यायचा आहे. आपल्या आवळ्यांना छान असा चॉकलेटी कलर आलेला आहे. हा मोरावळा आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा. त्यानंतर हा मोरावळा आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.